सोलापूर महापालिका आपत्ती व्यवस्थापन समितीची बैठक आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली.
सोलापूर महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन समितीची बैठक आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत शहरातील अतिवृष्टीमुळे नाल्यांच्या प्रवाहास अडथळा निर्माण होऊन निर्माण झालेल्या परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. तसेच भविष्यात अशा परिस्थितीत नागरिकांना होणारा त्रास टाळण्यासाठी तात्काळ आणि दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीदरम्यान संबंधित विभागांनी नाले सफाई, पावसाळी जलनिसारण, अतिक्रमण निर्मूलन, आपत्कालीन यंत्रणा सज्जता तसेच अग्निशमन दलाच्या तत्परतेबाबत सादरीकरण केले. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सर्व विभागांना समन्वय साधून तातडीने कामे पूर्ण करण्याचे निर्देश दिले. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहनगर रचना संचालक मनीष भिष्णूरकर, नगर अभियंता सारिका कुलवार, अतिक्रमण नियंत्रण अधिकारी तपन डंके, गोकुळ चितारी, चंद्रकांत गुंडे, अमीर शेख, अग्निशमन विभागाचे औचित्य दुदळा तसेच सर्व विभागीय अधिकारी उपस्थित होते. या बैठकीचा शेवट आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी शहरातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रशासन सर्वतोपरी प्रयत्नशील असल्याचे सांगून केला आणि सर्व विभागांनी संयोजित पद्धतीने आपत्ती व्यवस्थापनासाठी तत्पर राहावे असे निर्देश दिले.